Khatarnak band. लेखक Yogesh Shejwalkar. सूर्योदय झाला तसं शेतातल्या आपल्या खुराड्याबाहेर उगाचच फेऱ्या मारणाऱ्या कोंबड्यानं जोरदार बांग दिली. त्याबरोबर आपापल्या जागी आळसावून पडलेले कुत्रा, मांजर आणि गाढव खडबडून जागे झाले. भू भू भू, म्याव म्याव, हो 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 हो. आणि प्रत्येकानं आपापल्या आवाजात कोंबड्याच्या सुरात सूर मिळवायला सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा हकुना मटाटा हे त्यांचं सर्वात आवडतं गाणं गाऊन झालं.
Hakuna Matata, Hakuna Matata, Hakuna Matata.
Hakuna Matata. त्या सगळ्यांच्या एकत्र गाण्यामुळे किंवा ओरडण्यामुळे काही सेकंदातच एक अत्यंत कर्कश भसाडा आवाज तयार झाला. त्या आवाजामुळे शेतात असलेल्या अनेक गायींची, त्यांच्या वासरांची, असंख्य शेळ्या मेंढ्यांची आणि शेतात काम करणाऱ्या माणसांची रोजच्यासारखी झोपमोड झाली. झालं काय यांचं रोजचं नाटक सुरू, असं म्हणत शेतातल्या झोपडीबाहेर पडलेल्या मजुरानं पडल्या पडल्याच एक दगड जोरात त्या आवाजाच्या दिशेने भिरकावला.
Sample complete. Ready to continue?